नमस्कार, मी गजानन श्रीकृष्ण काळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा नवी मुंबई शहर अध्यक्ष. एक डिसेंबर रोजी पुणे पदवीधर मतदारसंघ आणि पुणे शिक्षक मतदारसंघासाठी निवडणूक होते. पुणे पदवीधर मतदारसंघासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अधिकृत उमेदवार म्हणून आमची बहीण रुपालीताई पाटील ही या निवडणुकीला उभी आहे. तर शिक्षक मतदारसंघातून मनसेचे अधिकृत उमेदवार म्हणून विद्यानंद मानकर स्वतः या शिक्षक मतदारसंघातून उभे आहेत. ह्या दोनही उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करावं हे आव्हान या व्हिडिओच्या माध्यमातून मी करतोय. पुणे असेल, सांगली असेल, सातारा आणि सोलापूर, कोल्हापूर या पाच जिल्ह्यातील पदवीधर आणि शिक्षक ह्या निवडणुकीसाठी मतदान करू शकतात. त्यांना माझं आव्हान आहे. आमची रुपालीताई पाटील हिचं काम या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. नगरसेविका म्हणून पुण्यातील असेल, पुण्या सभागृहात तिने काय काम केलंय, रस्त्यावरती काय काम केलेलं आहे, कामगारांसाठी, सफाई कामगारांसाठी, नर्ससाठी, कोविड सेंटरचा भ्रष्टाचार असेल, या सगळ्या विषयासाठी रुपाली कायमच विद्यार्थी सेनेपासून अग्रेसिव्ह राहिलेली आहे, आक्रमक राहिलेली आहे. आज अशी तरुण मंडळी सुशिक्षित, प्रामाणिक आणि अत्यंत लोकांसाठी आक्रमकपणे धावून जाणाऱ्या मंडळींना आपण सभागृहात पाठवावं असं पश्चिम महाराष्ट्रात या सगळ्या पदवीधरांना मी आवाहन करतोय. त्याचबरोबर शिक्षकांना सुद्धा की विद्यानंद मानकर सारखे सचोटीचे काही कार्यकर्ते जे आहेत त्यांना सुद्धा आपण या मतदारसंघातून, शिक्षक मतदारसंघातून पाठवावं अशी मी विनंती करतोय. सोबतच नवी मुंबईतील जी मंडळी पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर इथून आलेली आहेत, पश्चिम महाराष्ट्रातली आहेत, या सगळ्या मंडळींनाही आवाहन करतोय की आपण या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आपले जे नातेवाईक आहेत, मित्रपरिवार आहेत, जे पदवीधर मतदारसंघात मतदार आहेत, शिक्षक मतदारसंघात मतदार आहेत, त्यांनाही आवाहन करावं की ह्या दोनही नवीन चेहऱ्यांना पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार म्हणून आपण मोठ्या संख्येने मतदान करून संधी द्यावी आणि सभागृहात आमदार म्हणून पाठवावं एवढं एक आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.